Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
महापुरुषांच्या पुतळ्यांचे मुख्यमंत्री शिंदेंनी केले अनावरण. संत आणि महापुरुषांची स्मारके प्रेरणा व ऊर्जा देणारी ठरतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून बुलढाणा नगर परिषदेमार्फत बुलढाणा शहरातील विविध भागात संत आणि महापुरुषांचे पुतळे स्थापित करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज 19 सप्टेंबरला शहरातील सर्व पुतळ्यांचे जल्लोषात व उत्साहात अनावरण करण्यात आले. दुपारी 1:45 वाजण्याच्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांचे बुलढाणा शहरात मलकापूर रोडवरील कराळे लेआउटमध्ये बनलेल्या हेलिपॅडवर आगमन झाले. तेथे आमदार संजय गायकवाड यांच्यासह इतरांनी मुख्यमंत्र्यांसह मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर एका खुल्या वाहनातून मुख्यमंत्र्यांनी शहरात रोड शो केला व या रोड शो दरम्यान बुलढाणा शहरातील मलकापूर रोडवरील शिवारत्न शिवा काशीद, संत गाडगेबाबा तर जयस्तंभ चौकातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाबाई, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले, भगवान वीर एकलव्य महाराज, संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराज आणि संत रविदास महाराज, शासकीय विश्रामगृहाजवळील वसंतराव नाईक, राजर्षी शाहू महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, तहसील चौकातील नरवीर तानाजी मालुसरे आणि एडेड हायस्कूल चौकातील वीर बाजीप्रभू देशपांडे, कारंजा चौकातील अग्रसेन महाराज यांच्या पुतळ्याचे, जैन समाजाच्या स्मारकाचे तसेच महर्षी वाल्मिकी ऋषी शहीद जवान युद्ध स्मारकाचे अनावरण केले. उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री दिलीप वळसे पाटील मात्र स्मारकांच्या अनावरण कार्यक्रमात व रोड शोमध्ये सहभागी झाले नाहीत. बुलढाणा शहरात उभारण्यात आलेल्या सर्व संत महापुरुषांची स्मारके ही आपल्या सर्वांना आजही प्रेरणा व ऊर्जा देणारे ठरतील. या संत महापुरुषांचे पुतळे हे भावी पिढीला समतेचा आणि मानवतावादी विचारांचा संदेश देतील, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले.
यावेळी अनावरण कार्यक्रमास केंद्रीय आयुष व आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार सर्वश्री संजय गायकवाड, संजय रायमुलकर, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, श्रीमती श्वेता महाले, buldhana नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांची प्रमुख उपस्थिती होती.